नमस्कार, मी niketkhamankar आणि आपणा सर्वांचे आपल्या Jai Kisaan या शेतीविषयक यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. मित्रो, राज्यातील या शेतकऱ्यांची कर्जमाफी झाली, शासन निर्णयसुद्धा आलेला आहे, GR सुद्धा आलेला आहे. तर आपण या व्हिडिओमध्ये काय शासन निर्णय झालेला आहे, कुठल्या शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळणार आहे, तर या संदर्भातच आपण सविस्तरपणे माहिती या व्हिडिओद्वारे आपण जाणून घेणार आहोत. तर त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघावा. सोबतच आपल्या चॅनलवर जर आपण नवीन असाल तर आताच्या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून साईडला असलेल्या बेल आयकॉनला नक्की प्रेस करा.
शेतकरी मित्र हो, राज्य सरकारकडून जे काही कर्जमाफी संदर्भातली जी काही घोषणा करण्यात आलेली आहे, जो शासन निर्णय काढण्यात आलेला आहे, तो शासन निर्णय GRच आपण आता बघत आहोत. यामध्ये नैसर्गिक आपत्तीमुळे बाधित शेतकऱ्यांना कर्जमाफी राज्यस्तर योजनेसाठी निधी वितरित करण्याबाबत. आणि मित्र हो, हा जो काही GR आहे, हा जो काही शासन निर्णय आहे तो दिनांक 28 फेब्रुवारी 2024 रोजी काढण्यात आलेला आहे. तर याची प्रस्तावना जी आहे, राज्यात जुलै 2019 ते ऑगस्ट 2019 या कालावधीमध्ये अतिवृष्टीमुळे उद्भवलेल्या पूरपरिस्थितीत बाधित झालेल्या जिल्ह्यातील बाधित शेतकऱ्यांचे पीक कर्ज माफ करण्याच्या योजनेअंतर्गत आतापर्यंत रुपये 52,562 लाख इतकी रक्कम वितरित करण्यात आली आहे. सदर योजनेच्या अनुषंगाने सहकार आयुक्त पुणे यांनी संदर्भ क्रमांक 5च्या पत्रान्वये रुपये 379.99 लाख निधी वितरित करण्याचा प्रस्ताव सादर केला आहे. त्यानुसार सदर योजनेसाठी सन 2023-24साठी सन 2023च्या हिवाळी अधिवेशनातील पूर्वनी मागणीद्वारे रुपये 379.99 लाख इतका निधी मंजूर करण्यात आला आहे. त्यानुसार निधी वितरणाचा प्रस्ताव शासनाच्या विचाराधीन होता. मित्र हो, जो काही शासन निर्णय झालेला आहे तो आता आपण बघत आहोत. यामध्ये सदर योजनेसाठी सन 2023-24साठी सन 2023च्या हिवाळी अधिवेशनातील पूर्वनी मागणीद्वारे रुपये 379.99 लाख इतका निधी मंजूर करण्यात आलेला आहे. वित्त विभागाच्या दिनांक 5 फेब्रुवारी 2024 रोजीच्या परिपत्रकानुसार मंजूर निधीपैकी 70% म्हणजेच रुपये 265.99 लाख एवढा निधी राज्यात जुलै 2019 ते ऑगस्ट 2019 या कालावधीमध्ये अतिवृष्टीमुळे उद्भवलेल्या पूरपरिस्थितीत बाधित झालेल्या जिल्ह्यातील बाधित शेतकऱ्यांचे पीक कर्ज माफ करण्यासाठी सहाय्य राज्यस्तर कार्यक्रम अर्थसहाय्य या लेखाशीर्षांतर्गत वितरित करण्यास शासनाने मान्यता दिलेली आहे. तर मित्रांनो, आपल्या लक्षात आलं असेल की ही कर्जमाफी राज्यात जुलै 2019 ते ऑगस्ट 2019 या कालावधीमध्ये अतिवृष्टीमुळे उद्भवलेल्या पूरपरिस्थितीत बाधित झालेल्या जिल्ह्यातील बाधित शेतकऱ्यांचे पीक कर्ज माफ करण्याच्या योजनेअंतर्गत जे काही राहिले होते त्या शेतकऱ्यांसाठी ही कर्जमाफी योजना आहे मित्रो.